नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, हिंदू धर्मात ललिता पंचमीला महत्त्वाचे स्थान आहे. हिंदू कॅलेंडरच्या अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. यावर्षी ललिता पंचमी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी आहे. या व्हिडिओमध्ये आपण ललिता पंचमीची कथा आणि त्याबद्दल थोडी माहिती बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून सुद्धा तुम्ही आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग पाहूया ललिता पंचमीची कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याला आवळे जावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप मेले. भाऊबंदांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं व मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहरची वेळ झाली. वाट चालता चालता दोघे दमून गेले. दोघांचे जीव भुकेने कळवळले होते. दोघांची तोंडे सुकून गेली होती. असे ते दोघे जण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण कागबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणाने त्या मुलांना पाहिलं, आपल्या घरात बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणाने दोन्ही मुलांना आपल्या घरी ठेवून घेतलं. वेदाध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता आहात? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांगललिता पंचमीचं व्रत आहे. ह्यानं द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढं ते आपल्या नगरीत आले, श्रीमंत झाले, सुखासमाधानानं कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढं काय चमत्कार झाला, दोघं भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपलं ललिता पंचमीचं व्रत करी, त्यामुळं त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली, त्याचा देवीला राग आला, त्यामुळं त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहावयास गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काहीतरी बोलली, त्यामुळं त्याला राग आला, मोठा पश्चाताप झाला.
आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं आहे. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करील तेव्हाच घरी येईल. असं बोलून तो गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध घेतला, परंतु शोध काही लागला नाही. पुढं हिंडता हिंडता एकदा तो नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, या गावाचं नाव काय? कोणता राजा इथं राहतो? उतरायला जागा कुठं मिळेल? ते म्हणाले, ह्या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. तिथे ललितेचं एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. तिथं उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावावरून आलो आहोत. तिकडे जायचं आहे आम्हाला. तुम्हालाही यायचं असेल तर चला आमच्यासोबत. मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्यभावाने तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसरे दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितलं. राजानं ते दिलं. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीला गेले. पुढं देवीच्या आशीर्वादाने त्याला एक मुलगी झाली. सोबतिणींबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढं काय चमत्कार झाला. एके दिवशी मुली तर ते झाकण घेतलं, नदीवर खेळायला गेली. तिथं जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर पाणी टाकलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिनं ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं. आपला हेतू त्याला कळविला. तेव्हा त्यानं हिला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते. जेवायच्या वेळेस आपोशानी हातात घ्या आणि अडून बसा, म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी आपोशाने का घेत नाही आहात? तेव्हा सांगा की आपली कन्या मला देशील तरच जेवतो, नाहीतर असाच उठतो, म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे तिनं जेवायला बोलावलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानानं जेवणं झाली. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोळवण केली. मुलगी घरी जाते वेळेस देवीचं प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळे बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं. दारिद्र्य आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीनं ते दिलं नाही. तिनं तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीच्या घरी जाऊ लागली. जाताना वाटेत जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारवलं.
झाकण घेऊन घरी आली. इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढं ही सगळी हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापट पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळं तिला गरिबी आली. तिचा नवरा आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं? याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळे हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्या योगानं असं होतं. व्रत नेम यथास्थित कर, देवीची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसं वागण्याचा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. काही काळाने दारिद्र्य गेलं. मनातले त्याचे इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुपा संपूर्ण. तर मंडळी, ही होती ल ललिता पंचमीची पौराणिक कथा. आता आपण ललिता पंचमीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. ललिता पंचमीचा सण नवरात्रीतील देवीचे जे पाचवे स्वरूप म्हणजेच देवी स्कंदमातेला समर्पित आहे. या देवीचे नाव ललिता असे देखील आहे. देवी ललिता ही दुर्गा किंवा शक्तीचा अवतार मानली जाते आणि म्हणूनच नवरात्र उत्सवादरम्यान पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. ललिता पंचमीच्या सन्मानार्थ या दिवशी उपवास पाळला जातो आणि या विधीला उपांगललिता व्रत असेही म्हणतात. हिंदू पौराणिक कथेनुसार देवी ललिता ही सर्वात महत्त्वाच्या दहा महाविद्यांपैकी एक आहे. तिला षोडशी आणि त्रिपुरा सुंदरी म्हणूनही ओळखले जाते. या देवीची पूजा आणि ललिता पंचमीचे व्रत केल्याने आनंद, ज्ञान आणि संपत्ती मिळते. गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये ललिता पंचमीचे व्रत खूप लोकप्रिय आहे. या राज्यांमध्ये ललिता सहस्रनाम, ललितोपाख्यान आणि ललिता स्त्री त्रिशक्ती प्रमाणे देवी चंडीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे देवी ललिता यांची पूजा देखील केली जाते. तर मंडळी, ही होती ललिता पंचमीची कथा आणि त्याबद्दल थोडीशी माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.